Lokmat आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत आणि सुरुवातीलाच आपण चार महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत की ज्या आपल्या दृष्टीने माहिती असणं अतिशय गरजेचं आहे. या चार महत्त्वाच्या बातम्या अशा आहेत. सध्या राज्यभरात आणि देशभरात ईद मोठ्या उत्साहात साजरी होते आणि त्यावेळेला पहिल्यांदाच पूर्णपणे अंतर राखून राजकीय ईद साजरी होते. तिकडे बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांना कोरोनाची लागण झाली आणि उपचारासाठी अशोक चव्हाण हे तातडीनं मुंबईला रवाना झालेले आहेत. आधीच्या त्यांच्या एक टेस्ट निगेटिव्ह आली होती, मात्र नंतरची टेस्ट पॉझिटिव्ह आली. तिकडे राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांनी राज्यपाल bhagat singh koshyari यांची भेट घेतली आणि या भेटीमुळे सध्या राजकीय वर्तुळात चर्चांना ऊत आला आहे, पण ही भेट राजकीय नव्हती याचा खुलासा राष्ट्रवादीनं केला. इकडे मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath यांच्यावर चांगलाच निशाणा साधलाय. आता महाराष्ट्रातले उत्तर भारतीय कामगार उत्तर प्रदेशात आले आहेत, त्यामुळे उत्तर प्रदेशातल्या कामगारांनी पुन्हा एकदा महाराष्ट्रात येताना परवानगी घ्यावी असं त्यांनी म्हटलंय. इकडे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री uday samant यांच्या टिप्पणीमुळे राज्यपाल चांगलेच नाराज झाले होते. आता राज्यपाल आणि uday samant यांच्यात भेट आणि चर्चा झाली. पदवी परीक्षेच्या अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षांसंदर्भात जे गैरसमज होते ते आता दूर झाल्याचं uday samant यांनी म्हटलंय राज्यपालांची भेट झाल्यानंतर. या आहेत आत्ताच्या या क्षणापर्यंतच्या प्रमुख बातम्या. आणि आता एक महत्त्वाची बातमी, अर्थातच राज्याच्या राजकारणातली महत्त्वाची आणि ज्याला कोरोनाचा मोठा संदर्भ आहे. गेल्या काही दिवसात उत्तर प्रदेशात मोठ्या प्रमाणात जे मजूर तिथून आले होते ते पुन्हा एकदा उत्तर प्रदेशात जायला लागलेत आणि आता raj thackeray यांनी याच संदर्भातनं एक मोठं आणि अतिशय महत्त्वाचं विधान केलंय. raj thackeray यांनी असं म्हटलंय की आता इथून पुढच्या काळात उत्तर प्रदेशातले जे कामगार किंवा जे मजूर पुन्हा एकदा महाराष्ट्रात येतील त्यांनी परवानगी घेऊनच महाराष्ट्रात यावं आणि तशा प्रकारची परवानगी देऊनच त्यांना महाराष्ट्रात प्रवेश दिला जावा असं म्हटलंय मनसेचे सर्वेसर्वा raj thackeray यांनी. परराज्यातील मजुरांची पोलिसांमध्ये नोंदणी आवश्यक आहे. परराज्यातील मजुरांना पोलिसांनी आवश्यक त्या परवानग्या घेऊन मगच महाराष्ट्रात प्रवेश द्यावा असं raj thackeray यांनी म्हटलंय. परप्रांतीयांच्या संदर्भात किंवा अन्य प्रांतीयांच्या संदर्भात, प्रामुख्याने उत्तर भारतीयांच्या संदर्भात मनसे आणि raj thackeray यांची भूमिका सर्वश्रुत आहे. आणि yogi adityanath यांनी उत्तर प्रदेश म्हणजे उत्तर प्रदेशातील मजूर हवे असल्यास उत्तर प्रदेश सरकारची परवानगी घेणं आवश्यक असल्याचं वक्तव्य yogi adityanath यांनी केलं होतं आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून raj thackeray यांनी महाराष्ट्रात येताना maharashtra सरकारची परवानगी घेऊनच महाराष्ट्रात आलं पाहिजे अशी भूमिका घेतली.
वळूयात पुढच्या बातमीकडे. एका भेटीची महाराष्ट्रात सध्या मोठी चर्चा आहे. ही भेट झाली राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar आणि महाराष्ट्राचे राज्यपाल bhagat singh koshyari यांच्यात. यावेळेला राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल हे सुद्धा उपस्थित होते. सध्याच्या विविध राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या काळात sharad pawar आणि राज्यपालांची भेट झाल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना ऊत आला आहे. मात्र ही भेट झाल्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री piyush goyal यांचं कौतुक केलं. एवढंच नाही तर देशभरात रेल्वे गाड्या चालवून अतिशय उत्तम काम रेल्वे मंत्रालयानं केलं आहे, त्यामुळे टीका टिप्पणी करण्याची ही वेळ नाही असंही प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलंय. आणि त्यामुळे अनेकांच्या भुवया या चांगल्याच उंचावल्या आहेत. कारण कालच शिवसेना आणि काँग्रेससह सरकारनं सुद्धा केंद्रीय रेल्वे मंत्र्यांच्या भूमिकेबद्दल ताशेरे ओढले होते, ते खोटं बोलतायत अशाही प्रकारचे आरोप केले होते आणि काल संध्याकाळपासून याच विषयांवरनं ट्विटर वॉर सुद्धा सुरू होतं.
सदिच्छा भेटसाठी गव्हर्नर साहेबांनी पवार साहेबांना चहावर निमंत्रण दिलं होतं म्हणून आले होते. इथे गव्हर्नर साहेब मुंबईला आल्यानंतर पवार साहेबांची प्रत्यक्ष भेट झाली नव्हती. मधला काळ हे करोनाच्या त्यामुळे सगळं बंद असल्यामुळे तर त्यांनी सांगितलं होतं की एका दिवस भेटू चहावर, म्हणून ते आले होते. बाकी काही कुठल्याही राजकीय काही चर्चा नव्हती, काहीच नव्हतं, फक्त सदिच्छा भेट.
त्यामुळे या भेटीत राजकीय चर्चा झालीच नाही असं प्रफुल्ल पटेल यांचं म्हणणं आहे. पण जेव्हा दोन मोठे राजकीय नेते भेटतात तेव्हा राजकारणाशिवाय चर्चा होणारच नाही हे शक्यच नाही. दरम्यान आणखीन एका महत्त्वाच्या व्यक्तीची राज्यपालांनी भेट घेतली आणि ते म्हणजे गेल्या काही काळात ज्यांच्या विधानामुळे ते वादात सापडले होते ते राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री uday samant. uday samant यांनी सुद्धा आज राज्यपाल bhagat singh koshyari यांची भेट घेतली. प्रामुख्यानं अंतिम वर्षाच्या परीक्षा या होऊ नयेत किंवा पदवी परीक्षेच्या अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा घेण्या न घेण्यासंदर्भात जो गैरसमज निर्माण झाला होता त्यावरनं राज्यपाल चांगलेच नाराज होते. त्यांनी सरकारला या संदर्भात पत्र लिहून आपली नाराजी स्पष्टपणे आणि उघडपणे व्यक्त केली होती आणि तो केवळ गैरसमजातनं हा प्रकार झाला होता अशी सारवासारव आता uday samant यांनी केली आहे. तो गैरसमज हा चर्चेतून दूर झाला आहे असं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री uday samant यांनी म्हटलंय. तसंच यापुढे परीक्षांच्या संदर्भात काय उपाययोजना करण्यात येईल या संदर्भात राज्यपालांशी चर्चा केल्याचं सुद्धा त्यांनी नमूद केलं.
महोदयांशी मी आत्ताच एक दहा मिनिटापूर्वी दूरध्वनीवरनं चर्चा केली. त्यांना मी सांगितलं की मी रत्नागिरीमध्ये असल्यामुळं, कोकणामध्ये असल्यामुळं तिथे येऊन आपली भेट घेऊ शकत नाही आणि मी जे युजीसीला पत्र लिहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे जर काही गैरसमज झाला असेल तर ते मी युजीसीला पत्र का लिहिलंय हे देखील मी फोनवरून राज्यपाल महोदयांना सांगितलं.
हं, हं.
आणि त्याच्यामध्ये मी त्यांना असं सांगितलं की कोविडची असलेली महाराष्ट्रातली परिस्थिती आणि विद्यार्थ्यांवर आलेलं मानसिक दडपण याचा विचार करून ते मी युजीसीला पत्र लिहिलेलं होतं. कुठेही राज्यपाल महोदयांना किंवा त्यांचा अवमान किंवा साईड ट्रॅक करण्याचा प्रश्न नव्हता आणि त्याच्यामुळे राज्यपाल महोदयांनी देखील ते शांतपणानं ऐकून घेतलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी एक सल्ला दिला, त्यांनी सूचना केली की आजच माझी पूर्ण सगळ्या विद्यापीठाच्या कुलगुरूंबरोबर चर्चा आहे.
हं, हं.
त्याच्यामध्ये सुहास पेडणेकर म्हणून जे मुंबई युनिव्हर्सिटीचे अध्यक्ष आहेत त्याचं नाव देखील त्यांचं नाव देखील स्वतः राज्यपाल महोदयांनी कोट केलं. आणि जी आमची पहिली सुरुवातीची कमिटी आहे त्याने एक प्रारूप ठरवावं आणि ते राज्यपाल महोदयांकडे पाठवावं आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदय आणि राज्यपाल महोदय आमच्याशी सगळ्यांची चर्चा करून निर्णय घेतील अशा पद्धतीची भूमिका आज राज्यपाल महोदयांनी मला सांगितली, मार्गदर्शन केलं.
तेव्हा ही आम्ही प्रतिक्रिया घेतली होती uday samant उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री यांची काही वेळापूर्वी फोनवरनं जेव्हा त्यांनी राज्यपालांची भेट घेतली होती. आणि याच संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात, माझे वरिष्ठ सहकारी आशुतोष पाटील आपल्यासोबत आहेत. कसं पाहायचं या सगळ्या घडामोडींच्याकडे?
मिलिंद, या सगळ्या घटनांकडे पाहता काही घटनांची उजळणी या निमित्ताने करावीशी वाटते. uday samant यांच्या परीक्षेच्या मुद्द्यावरून राज्यपालांचं मत वेगळं दिसलं. राज्यपालांनी तशी तशी नाराजी मुख्यमंत्र्यांना कळवली होती. मुद्दा हा आहे की अंतिम सत्राच्या अंतिम वर्षाच्या परीक्षा घ्यायच्या की नाही. uday samant यांनी भूमिका अशी मांडली होती की कोरोना आणि या सगळ्या संकटाच्या पार्श्वभूमीवर परीक्षा न घेणं योग्य. राज्यपालांची भूमिका वेगळी होती. याला आणखीन एक संदर्भ आहे की ए बी व्ही पी, अखिल भारतीय विद्या परिषद विद्यार्थी परिषद यांची भूमिका देखील राज्यपालांची जी भूमिका आहे तशीच होती. आणखीन एका घटनेकडे आपण बोलूया, राज्यपालांची आणि sharad pawar आंची भेट. गेल्या काही दिवसांपूर्वी राज्यपालांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना भेटीसाठी बोलवलं होतं. उद्धव ठाकरे तेव्हा गेले नव्हते. राज्यातल्या वरिष्ठ सनदी अधिकारी, राज्याचे चीफ सेक्रेटरी हे गेले होते, पण उद्धव ठाकरेंच्या ऐवजी त्यांचे स्वीय सहाय्यक आणि शिवसेनेचे नेते मिलिंद नार्वेकर गेले होते. पण आज राज्यपालांकडे sharad pawar स्वतः गेले होते. त्यानंतर राज्यपाल आणि संजय राऊत यांची भेट होते. काही तासांपूर्वीच रेल्वेच्या मुद्द्यांवरून, विशेषतः मजुरांच्या श्रमिक ट्रेनवरून piyush goyal रेल्वे मंत्री ट्विट करतात, मुख्यमंत्र्यांना आव्हान देतात, तुम्ही माहिती द्या. खरं म्हणजे राज्य सरकार, केंद्र सरकार किंवा केंद्रीय रेल्वे मंत्री आणि मुख्यमंत्री ह्याच्यामध्ये नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचं कम्युनिकेशन होत असतं आणि ते कॉन्फिडेन्शियल असतं. पहिल्यांदा असं दिसलंय की ट्विटरवर समाज माध्यमातून एकमेकांकडे माहिती मागण्याचा हा प्रकार घडतोय. राज्याच्या या राजकारणातल्या या महत्त्वाच्या घडामोडी आहेत. राज्य सरकार आणि केंद्र सरकार, बिगर भाजपा मुख्यमंत्री आणि केंद्र सरकार यांच्यामधला संघर्ष आता ह्या टप्प्यामध्ये तीव्र होताना दिसतोय. लॉकडाऊन होऊन जवळपास साठ दिवस उलटून गेलेले आहेत. कोरोनाच्या संकटातून अजूनही देश आणि राज्य बाहेर आलेलं नाही, पण मदतीवरून असेल, करणाऱ्या उपाययोजनांसंदर्भात असेल, भविष्यकालीन योजनांसाठी असेल, पॅकेजवरून असेल, या वेगवेगळ्या मुद्द्यांवरून राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्यातले मतभेद समोर येत आहेत. गरीब जनतेला, सामान्य जनतेला याचा त्रास होऊ शकतो. मिलिंद.
निश्चित. आणि हे कोणालाही म्हणजे तज्ज्ञाला तज्ज्ञ त्याच्याकरता गरज नाही. महाराष्ट्रातली जनता एवढी सुज्ञ आहे की जेव्हा एवढे मोठे राजकीय नेते भेटतात तेव्हा राजकीय चर्चा तर होतेच होते. तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आणि आता वळूयात एका पुढच्या माहि महत्त्वाच्या बातमीकडे. बातमी आहे मुंबईतली देशांतर्गत विमानसेवा सुरू होते आहे आणि देशांतर्गत विमानसेवेतलं पहिलं विमान मुंबईतून काही वेळापूर्वी रवाना झालेलं आहे. यामुळे जे मोठ्या प्रमाणात लोक वेगवेगळ्या ठिकाणी अडकून पडले होते ते लोक आता आपापल्या घरी परतू शकतील. देशांतर्गत विमानसेवा सुरू झाली. सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पहिलं विमान मुंबईतून पाटण्यासाठी रवाना झालं, तर लखनौवरून आठ वाजून वीस मिनिटांनी पहिलं विमान मुंबईत दाखल झालं सुद्धा. विमानतळावर नागरिकांनी काहीशी गर्दी केली होती, पण फिजिकल डिस्टन्सिंग आवर्जून पाळलं जात होतं. तशा सूचना वारंवार विमानात आणि विमानतळावर देण्यात येत होत्या. तसंच विमानतळ प्रशासनाकडून सुद्धा अतिशय काटेकोरपणे काळजी घेतली जाते. काही फ्लाईट्स रद्द करण्यात आल्यामुळे प्रवाशांचे हाल झाले. ज्यांनी शेवटच्या क्षणी विमानाची तिकीटं काढली होती ती रद्द झाल्यामुळे त्यांची काहीशी पंचायत झाली. नेमकं विमानतळावर आज सकाळपासून कशा प्रकारचं चित्र होतं याचा सविस्तर आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांनी.
आजपासून डोमेस्टिक उड्डाणांना सुरुवात झालेली आहे आणि पंचवीस इथून उड्डाणं जाणार आहेत तर पंचवीस लँड होणार आहेत. आपण बघतोय की टी टू म्हणजे टर्मिनल दोन वरची ही दृश्य जिथे भल्या मोठ्या तीन रांगा आपल्याला बघायला मिळतात. लोकांना घरी जायला मिळतंय आपल्या, याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर आहे. कारण दोन ते सव्वा दोन महिने हे सगळे अडकले होते कुठेतरी, कोण कामानिमित्त आलं होतं, कोण कशानिमित्त आलं होतं आणि अशात आता यांना किमान घरी जाण्याचा संधी मिळते. आपण बघतोय की मोठाली रांग आणि ती तीही छोटी नाहीये, तशा एकदम मोठ्या तीन रांगा आपल्याला एकूण बघायला मिळतात. आपण या रांगेत पाठवण्याआधी आपल्याला इथे बघतो की सिक्युरिटी गार्ड आहेत या महिला, त्यांच्याकडे एक यादी आहे ज्याच्यामध्ये कोणत्या फ्लाईट जाणार आहेत त्या फ्लाईटची यादी आहे आणि एखादा जर पॅसेंजर आला तर त्याच्या फ्लाईट नंबर विचारून मग त्याला पाठवलं जात आहे. दुसरी महत्त्वाची आणि अगदी राग येण्यासारखी गोष्ट म्हणजे जे लोक आता सध्या जाणार आहेत पण त्यांची फ्लाईट कॅन्सल झालेली आहे, अशा लोकांना साधं इन्फॉर्मही करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यापैकीच एक पॅसेंजर आपण इथे बघतोय की ज्यांना जायचं तर होतं नांदेडला, ज्यांचं तिकीटही बुक झालंय, पण प्रत्यक्षात मात्र काय परिस्थिती जाणून घेऊ त्यांच्याकडनं. तुमचं नाव काय?
माझं ईश्वर हडवळीकर नाव आहे.
अच्छा, ईश्वरजी, कुठे जायचं होतं तुम्हाला?
मला नांदेडला जायचं आहे.
हां,
पाडव्यापासून जाया म्हणजे पाडव्याला जायचं होतं, पण हे मध्येच लॉकडाऊन बावीस तारखेला पी एम घोषित केलं.
हम्म
बसलो अडकून. आता ट्रेननं जावं म्हणतो तर ट्रेन बंद आहेत.
हम्म
बस जायचं म्हणतं बस बंद आहेत. अरे जायचं तर कसं जायचं मग? प्लेन चालू झालं, रिझर्वेशन केलं तर ते पण नाही म्हणे. अरे करायचं तर काय करायचं मग आता? हे इकडल्या राज्यात चालले, ते तिकडल्या चालले, तर अरे आम्ही काय करायचं भूमिपुत्रांनी? आम्हाला कधी सोडणार? इथून बस गाडी करून जायचं, त्याला परमिशन द्यायला तुम्ही पंधरा वीस हजार रुपयाला गाडी करा, तुम्ही ती बांधा, पेट्रोल डिझेल टाका, एकाला किंवा दोघाला परमिशन द्यायला. ट्रेन नाही आहेत तुम्ही दिल्या, बस दिल्या ते बाहेरच्या लोकांसाठी दिल्या आणि प्लेन दिले ते पण बाहेरच्यासाठी, डोमेस्टिक. अरे करा चालू, इथल्याचा काहीतरी विचार करा. आम्हाला घरदार आहेत, लेकरं बाळा इथं सगळं तुमच्या चाचण्या करा, तुमचं सगळं करा, आमचं काहीच नका करू तुम्ही. आणि सरकार चालवत आहेत म्हणे, ते केंद्रातले केंद्रातले चालवत आहेत आणि तुम्ही इथले इथले चालवत आहेत. दोघांच्या भांडणात सर्वसामान्यांची माणसं चाललेत. कोणाला सोडले की कोण सोडले की पायी गेले हजारो लोक, लाखो लोक पायी गेले परराज्यात.
तुम्ही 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 कुठे आला होतात? म्हणजे का
अरे मी इथेच नांदेड मुंबईलाच मी कामानिमित्त आलेलो, कामानिमित्त अडून बसलो, तर अडकून बसले तर जायला लागेल ना मला आज ना उद्या. पायी जाऊ, पायी गेलं तर जीव देऊ.
जेव्हा घर जेव्हा घरातला कर्ता पुरुष जेव्हा असा रडायला लागतो, जेव्हा त्याच्या भावना अनावर होतात, त्याच्या याचा अर्थ आपण समजून घेऊ शकतो की या काळामध्ये त्या माणसाची परिस्थिती काय असेल. कारण सहसा आपण बघतो की कोण पटकन आपल्या भावना इतक्या प्रकट करत नाहीत. कहाँ जाना था और क्या एयरलाइंस ने आपको ये बताया नहीं कि आपकी फ्लाइट कैंसिल हुई है, क्या बताया?
नहीं नहीं बोले हमको, मैसेज भी नहीं आया.
अच्छा, कहाँ जाना है आपको?
हैदराबाद जाना है.
हैदराबाद जाना है.
हाँ,
और फिर कहाँ से आप आई और कितना पैसा आपने टैक्सी को भरा?
आठ सौ तक देते हैं.
आठ सौ रुपये.
हम्म.
और कहाँ से आई आप?
शिवरी शिवरी से आए.
तो आप बताइए कि अब अब जो कि आपके दो बच्चे हैं.
फिर उधर हैदराबाद से आंध्रा जाना है, उधर का, कार निकल गई, दस हजार भाव है उसका.
अच्छा, उसका दस हजार रुपये भरा है ऑलरेडी,
हाँ, वो कार निकल गई, निकल के चार घंटा हो गया वो, उसको पैसा देना अभी.
तो वो दस हजार तो देना ही है वैसे भी आपको.
देना ही पैसा ही.
फ्लाइट के बारे में कुछ पता चला है, कब चलेगी, कब कब उड़ान भरेगी
कैंसिल कैंसिल है बोलता हूँ, दूसरे फ्लाइट में जाओ.
दूसरी फ्लाइट? लेकिन कितने बजे, कुछ बताया?
नहीं पता, तीन बजे की फ्लाइट है, पैसा वापस डाल के तिकीट लो, ये पैसा बाद में आएगा बोलते.
बापरे, म्हणजे हाही पैसा अडकून ठेवायचा आणि दुसरं तिकीट घ्यायचं. आताही आपण बघतोय की लोक येतानाची दृश्य आपण बघतोय. इथे ही टी टू वरची दृश्य आहेत, ज्याच्यामध्ये आपण स्पष्टपणे बघू शकतोय की किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, लोक येत आहेत. आणि त्याचबरोबर इंटरनॅशनलसाठी मात्र ज्या काही फ्लाईट आहेत, ज्या रेस्क्यू फ्लाईट्स आहेत, आपण ते बघतोय की तिकडे एका कंपनीचे स्पेसिफिक लोक एका बाजूला बघायला मिळतात, तर दुसऱ्या बाजूला आपल्याला ही अशी डोमेस्टिक फ्लाय करणारे किंवा देशांतर्गत प्रवास करणारे हे प्रवासी आहेत. पण सगळ्यात हाल जर कुठल्या कोणाचे होत आहेत तर महाराष्ट्रातल्या प्रवाशांचं, कारण महाराष्ट्रामध्ये सगळ्याच अर्थानं ना बस ना बस बसचा प्रवास आहे, ना ट्रेनचा प्रवास आहे, ना फ्लाईटचा प्रवास सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये जो राज्यातला मा राज्यातला इतर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये अडकलेले त्याचे खऱ्या अर्थानं हाल होत आहेत. कारण पैसा काही सगळंच नाही, आपलं कुटुंब, त्यांची काळजी आणि त्याचबरोबर आता दोन महिन्यांचा सगळा हा अडकून पडल्याचा प्रवास, त्यामुळे कुठे ना कुठेतरी राज्यातल्या प्रवाशांचा मनस्ताप किंवा त्यांच्या रागाचा उद्रेक होताना बघायला मिळतोय. प्रवीण शेट्टीसह Swati Lokhande, news eighteen Lokmat, T two, Mumbai.
तेव्हा आपण पाहिलं की कशा पद्धतीने लोक खरंच नाराज आहेत, अडलेले आहेत आणि फारच वाईट स्थिती आहे अनेकांची की जे काही दिवसांकरता म्हणून आले आणि दोन महिने इथे अडकून पडले होते. बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊयात, पण ब्रेकच्या नंतर काही महत्त्वाच्या बातम्या असणार आहेत की ज्या तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. लगेचच परत येतो. नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat. आपल्या सगळ्यांचं ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. आणि ट्विटरवरनं वॉर सुरूच आहे. राज्यसभेतले महाराष्ट्रातलेच दोन खासदार, एक शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा केंद्रीय रेल्वे मंत्री piyush goyal यांना ट्विटरवरून थेट सवाल केले आहेत. सवाल केलेत म्हणण्यापेक्षा शिवसेनेच्या भाषेत बोलायचं तर जाब विचारलेला आहे. संजय राऊत यांनी काही वेळापूर्वी ट्विट केला आणि त्यांनी असं म्हटलंय की चौदा मेला सुटलेल्या नागपूरहून सुटलेल्या नागपूर उधमपूर रेल्वेच्या संदर्भातली कुठली यादी तुमच्याकडे आहे, काय तुमच्याकडे माहिती आहे, आपण काय कष्ट केलेत, आधी ट्रेन आणि नंतर माणसं जमा करण्यासाठी काय केलं, या सगळ्याची जाहीरपणे माहिती द्या, खुलासा करा. आपण राज्यसभेमध्ये महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करताय हे विसरू नका, अशा स्पष्ट शब्दात संजय राऊत यांनी रेल्वे मंत्री piyush goyal यांना सुनावलंय आणि जाबही विचारलाय. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उदय, कसं पाहायचं या ट्विटर वॉरकडे, काय पुन्हा सुरू झालंय?
मिलिंदजी, आपण बघतोय की शिवसेना आणि विशेष करून भाजप असं ट्विटर वॉर जे आहे ते सुरू झालेलं आहे, ते काही केल्यास थांबत थांबत नाहीये. एकमेकांवरती शाब्दिक हल्ले सुरूच आहेत ट्विटरवरनं. आता शिवसेना नेते संजय राऊत यांनी देखील पुन्हा एकदा ट्विट करून एक वाद निर्माण केलेला आहे. ज्याप्रमाणे piyush goyal हे सातत्यानं यादी मागत आहेत महाराष्ट्रातून, मुंबईतून ज्या परप्रांतीय मजुरांना त्यांच्या राज्यामध्ये जायचं असेल तर त्यांची यादी रेल्वे मंत्रालयाकडे द्यावी, रेल्वे मंत्रालय त्या संदर्भात रेल्वे उपलब्ध करून देतील, एक्सप्रेस उपलब्ध करून देतील. मात्र या संदर्भात एक वारंवार ट्विट युद्ध ट्विटर ट्विट केलं जात आहे आणि ट्विटवरनं एक शाब्दिक धुमश्चक्री जी आहे ती सुरू झालेली पाहायला मिळत आहे. ज्याप्रमाणे नागपूरवरनं परप्रांतीय मजूर जे आहेत ते आपापल्या राज्यांमध्ये गेले, त्यावेळेला कोणतीही यादी रेल्वे मंत्रालयानं मागवलेली नाही. मात्र मुंबईतून किंवा पुण्यातून जे परप्रांतीय आहेत जे आपापल्या राज्यांमध्ये जात आहेत त्यांच्यासाठी मात्र यादी मागवली जात आहे. अशा प्रकारचं एक वक्तव्य जे आहे शिवसेना नेते संजय राऊत यांनी ट्विटरद्वारे केलेलं आहे. थोड्याच वेळात संजय राऊत हे माध्यमांशी बोलणार आहेत, त्यावेळेला ते प्रतिक्रिया देताना अधिक काय माहिती देतात हे आपल्याला पाहावं लागणार आहे. मात्र एकूणच शिवसेना विरुद्ध भाजप असं ट्विटर वॉर जे आहे ते सध्या जोरात सुरू आहे. त्यामुळे कोरोनासारख्या परिस्थितीमध्ये सुद्धा एकीकडे राजकारण जे आहे रंगताना दिसतंय.
बरोबर आहे. आणि म्हणजे अपेक्षा आहे की जसं गेल्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी प्रश्न विचारल्यानंतर piyush goyal यांनी उत्तर दिलं होतं, मग संजय राऊत यांनी ट्विट करून पुन्हा piyush goyal यांनी काही जाब विचारला होता. आता पुन्हा piyush goyal सुद्धा काही वेळात याच्यावर काही बोलू शकतात. पाहूयात हे ट्विटर वॉर कशा प्रकारे रंगता येते. उदय, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. एक मोठी बातमी पुण्यातनं हाती येते, अतिशय धक्कादायक बातमी आहे, तसंच काहीशी संतापजनक सुद्धा बातमी आहे. पुण्यातल्या एका कोविड सेंटरमध्ये जिथे लोकांना क्वारंटाईन करण्यात आलंय तिथला एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. इथे जेवणाच्या डब्यातून दारू आणली गेली होती.
असं इथे करण्यात आलेल्या तपासणीमध्ये समोर आलंय. पुण्यातल्या कोविड सेंटरमध्ये दारू पार्टीचा प्रयत्न फसलाय. जेवणाच्या डब्यासोबत दारूच्या काही बाटल्या इथे आणण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, मात्र प्रवेशद्वारावर जेव्हा तपासणी करण्यात आली तेव्हा या तपासणीमध्ये जेवणाच्या डब्यासोबत काही दारूच्या बाटल्या इथे आणल्या जात असल्याचं उघड झालंय. कोविड रुग्णांच्या या कारनाम्यामुळे पालिका प्रशासन आणि तिथे तैनात असलेले पोलीस हे सगळेच जण हैराण झाले आहेत. अतिशय धक्कादायक प्रकार आहे हा. काही वेळेला रुग्णांनी तक्रारी केल्या होत्या, कशा प्रकारे इथे आम्हाला सहकार्य केलं जात नाही, त्याच्या अशाही काही तक्रारी येत असतील, पण हा जो प्रकार आहे पुण्यातला हा अतिशय धक्कादायक प्रकार आहे. एकीकडे तुम्हाला कोरोना झालाय म्हणून रुग्णालयात ॲडमिट करण्यात आलेलं आहे, उपचार सुरू आहेत आणि त्याच वेळेला कोणाच्या तरी माध्यमातून जेवणाचा डबा आणि त्यासोबतच दारूच्या बाटल्या जर का आणल्या जात असतील तर ही खचितच चिंताजनक अशा प्रकारची गोष्ट आहे, काहीसा संताप आणणारी सुद्धा गोष्ट आहे. आपण प्रत्यक्ष चंद्रकांत फुंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. चंद्रकांत, काय प्रकार आहे हा धक्कादायक सगळा?
दारूची दुकानं उघडल्यानंतर कशा प्रकारे गर्दी झाली होती आपण सगळ्यांनी पाहिलं होतं. म्हणजे एक क्लास आहे मद्यपी, त्यांना कोरोनाविषयीचं गांभीर्य नाही, पण तुम्हाला कोरोना झाल्यानंतर तरी तुम्हाला त्यातलं सिरियसनेस यावं ना. तर पुण्यात बरेचसे असे लोक कोविड सेंटरमध्ये जे पॉझिटिव्ह आहेत त्यांना ठेवलेलं आहे. मिकमार म्हणून सेंटर आहे बालेवाडी, तिथं जवळपास दीडशे दोनशे कोरोना पॉझिटिव्ह पेशंट्स आहेत, ते माइल्ड सिम्पटमवाले आहेत, म्हणजे फार सिरियस नाहीत. तर ह्या लोकांनी काय करावं, म्हणजे आम्हाला इथलं जेवण आवडत नाही, आम्हाला घरनं डबा पाहिजे, म्हणून घरनं डबा मागून घेतला आणि त्या डब्याच्या आडून नावाखाली चक्क दारूच्या बाटल्या पाच क्वार्टर्स आणि पत्त्याचा कॅट मागवला. हा त्यांचा पुतण्या घेऊन आले. नाणेपाटे नाना पेठेतलं हे सगळं कुटुंब आहे, सगळी मुलं मुलं होती, पाच सहा मुलं. आणि नशीब ते गेटवरती चेक केलं सिक्युरिटीनी, त्यानंतर हा सगळा धक्कादायक प्रकार समोर आला. मग या प्रकाराला म्हणायचं काय, एकीकडे प्रशासन रात्रंदिवस यांच्यासाठी जीव तोडून मेहनत करतं, कष्ट करतं, जीव धोक्यात घालतंय, आणि कोरोना पॉझिटिव्ह असलेले पेशंट जर अशा प्रकारे ते कोविड सेंटरमध्ये जिथं उपचार होतो तिथंच जर दारूची पाटी आणि पत्त्याचा डाव रंगवायचं हे हे करत असतील तर हे भयानक प्रकार आहे बेसिकली. प्रशासन अक्षरशः हतबल झालं. मिलिंद.
निश्चित हा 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 सगळा खरंच धक्कादायक प्रकार आहे आणि असे जे अतिशय बेपर्वा लोक आहेत, बेजबाबदार लोक आहेत, तर त्यांना काहीतरी खरं तर शिक्षा करण्याची गरज आहे, जेणेकरून बाकीच्या लोकांना त्याची जरब बसेल. चिंताजनक प्रकार आहे. तुर्तास या बुलेटिनमध्ये इथे थांबूयात, पण एक महत्त्वाची आठवण, घरातनं बाहेर पडताना आवर्जून मास्क मास्क बांधा, घरी आल्यानंतर हात साबणाने स्वच्छ धुवा, वीस सेकंदांपेक्षा जास्त काळ तुम्हाला साबण लावून हात धुवायचे आहेत आणि तसंच बाहेर पडल्यानंतर फिजिकल डिस्टन्सिंग आवर्जून आवर्जून पाळा, तरच आपण सगळे कोरोनावर अधिक जलद गतीने मात करू शकू. आणि प्रवासात असाल तर सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा, फेसबुक आणि ट्विटरवर आम्हाला फॉलो करा.